Hi hello welcome back to my channel. तर आज सकाळी लवकर उठल्यामुळे टिफिनचा स्वयंपाक लवकरच झाला होता आणि बाळही लवकरच झोपी गेलं होतं. बाकीचे कामं तसे राहूनच गेली होती, पण म्हटलं जरा उन्हाला बसावं. केस पण धुतले होते तर उन्हाला असे सुकून जातील आणि थोडंसं डी जीवनसत्वही मिळेल. थंडीच्या दिवसात कसं उन्हाला बसल्यावरती छान वाटतं. थंडीमध्ये आमच्या गॅलरीमध्ये दुपारी बारा वाजेपर्यंत तरी ऊनच असतं, पण बाळाच्या झोपाच्या टायमिंग चेंज झाल्यामुळे मला कधी असं उन्हाला बसायला भेटलं नाही, पण आज देवाच्या कृपेने मला तो चान्स भेटला, म्हणून मी आज इथे पुस्तक वाचत ऊन घेते. तर तुम्हीही अवांतर वाचन नक्की करत जा. त्याच्याने काय होतं की आपल्या मनातील जे विचारचक्र चालू असतं सतत, ते कुठेतरी थांबलं जातं. असंही आपण दिवसभर मोबाईलच बघत बसलेलो असतो, त्याच्यामुळे मोबाईलपासूनही थोडीशी सुटका भेटते आणि मन कसं शांत राहतं. मला असं अवांतर वाचन करायला खूप आवडतं. मी नेहमी वेगवेगळे पुस्तकं वाचत असते. मी हे पुस्तक मागे एका एक्झिबिशनला गेले होते, तिथून मी घेतलं होतं. मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा तो शेअर केला होता. तर या पुस्तकाचं नाव पार्वती असं आहे. समर पब्लिकेशनचं हे बुक आहे, खूप छान आहे. तुम्हाला जर कुठे भेटलं तर तुम्हीही नक्कीच घ्या. थोडक्यात सांगायचं म्हटलं तरी वाचन करत राहा, त्याच्याने काय होतं की विचार सकारात्मक होतात, नाही का. <laughs> आता इथे माझं बाळ परत एकदा झोपवलं मी आणि पटकन किचन आवरायला घेतलं. किचनमध्ये सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर मी तिथलं काहीच आवरलं नव्हतं, म्हणून आज ठरवलं की किचन पूर्णपणे मी स्वच्छ घासून धुवून घेईन. तर हे आवाकाडोचं बी आहे. मला असं झाडं लावायला पण खूप आवडतात. मी वेगवेगळ्या बिया जर फळं खाऊन ठेवते आणि गॅलरीमध्येच कुंडीमध्ये ते बी लावून देते. माझ्याकडे आवाकाडोचं ऑलरेडी एक झाड आहे. आमचं किचन हे पूर्व पश्चिम दिशेचं आहे. पश्चिम दिशेला किचन कट्टा असल्या आणि तिथंच खिडकी आहे. तर ही खिडकी ट्रान्सपरंट असल्यामुळे एक बारा ते एक दरम्यान नंतरचं ऊन आहे ते पूर्ण या खिडकीतून पूर्ण किचनभर पसरलेलं असतं, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. थंडीत छान वाटतं, पण उन्हाळ्यात खूप गरम होतं, इथं उभं राहावंसं पण वाटत नाही. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्हाला पाणी चोवीस तास नाही आहे. तर आम्ही काय करतो, ज्यावेळेस पाणी आम्हाला संध्याकाळी येतं त्यावेळेस आम्ही असे ड्रम किंवा पातेले असे भरून ठेवतो आणि दिवसभर मी किचनमध्ये जे काम करते ते याच पाण्याने यूज करते.
तर इथं माझं किचन कट्टा पूर्ण साफ करून झालेला आहे. बघा किती छान दिसते आता, एकदम साफ सुटसुटीत. पण ज्यावेळेस स्वयंपाक करायची वेळ येते त्यावेळेस पूर्ण असा पसारा होतोच, काही जरी केलं तरी. तर किचन ओटा माझा साफ करून झालेला आहे. तर आता मी लादी पुसून घेते. तर पाण्यामध्ये मी फिनाईल टाकून थोडंसं हळद, लिंबू आणि खडा मीठ टाकून घेते आणि फरशी पुसून घेते. त्याच्याने काय होतं की कोणती नकारात्मक ऊर्जा वगैरे असते ती निघून जाते. तुम्हाला पण जर Negativity वाटत असेल घरामध्ये तर तुम्ही पण अशा पद्धतीने फरशी पुसत जा, तुम्हाला Negativity कमी वाटेल जरा. रोज ना थोडं थोडं करून साफसफाई घराची करतच राहावी. अनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या काढून टाकायच्या, त्याच्याने काय होतं की मनाला पण थोडंसं शांत वाटते. तर हा बघा, फक्त फर किचन ओटा आणि फर एकच रूम पुसून घेतले तर हा उठून बसला आणि लगेच पाठीमागे आला. राणी उठला म्हणून थोडंसं मी काम करायचं बंद केलं, नाही तर ह्याचे पाय घसरतात. परत एकदा त्याला झोपवलं आणि हॉल पुसायला घेतला. घर प्रसन्न ठेवण्यासाठी ना ग सकाळी उठलं की घर झाडून जेव्हा ज्यावेळेस आपण मारतो त्यावेळेस घराच्या दरवाजे, खिडक्या असू द्या त्या ओपन करायच्या, जेणेकरून सूर्यप्रकाश आत घरामध्ये येतो आणि ताजी हवा अशी घरात खेळती राहते. आणि तुम्हाला जर खूपच असं निगेटिव्ह वगैरे विचार मनात येतात किंवा तुम्ही डिप्रेशनमध्ये आहे किंवा कशा कोणीतरी तुम्हाला काहीतरी बोल निगेटिव्ह बोलून गेले आणि तुम्हाला सतत दिवसभर तोच विचार मनात येतो, तर तुम्ही ना एक कोणतीही ज्या तुमच्या अंगी ज्या एक कला आहे ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा दिवसभर. आता मी कसं करते की वुलन मॅटचं जे मी करते त्याच्यात मी एवढे दे विसरून जाते की मला काहीच विचार डोक्यामध्ये येत नाहीत, एवढं मी तल्लीन होऊन ते काम करते. खूप छान वाटतं आणि नंतर एकदम फ्रेश फिलिंग येते. तुम्ही पण तसं काहीतरी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता बघा किती छान घर दिसते पुसल्यानंतर, किती री मोकळं मोकळं वाटतंय. पण ज्यावेळेस बाळ उठेल त्यावेळेस सगळे परत एकदा त्याचे टॉयज असे खाली पसरून देईल आणि परत एकदा पूर्ण घरभर त्याचा राडा पडेल. तर मी फरशी ज्यावेळेस पुसते त्यावेळेस दरवाजे आणि खिडक्याही पुसून घेते. रोजची बसलेली धूळ वगैरे काय असेल ते निघून जाते. आपल्या घराचा मेन दरवाजा नेहमी स्वच्छ आणि सुंदर असला पाहिजे, त्याची चौकट, उंबरा स्वच्छ असला पाहिजे, जेणेकरून आपली लक्ष्मी जी घरात प्रवेश करते ती आनंदाने आणि उत्साहाने प्रवेश करावी. साफसफाई माझी करून झालेली आहे. आता देवपूजा करायला घेते. तर व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काहीजण चॅनल सबस्क्राईब करत नाहीत, फक्त बघतात, तर त्यांनी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवास स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.